आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व aadhar card धारकांना aadhar card जारी करणारी सरकारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने म्हणजेच UIDAI ने दोन अत्यंत महत्त्वाच्या बातम्या दिल्या आहेत. सर्व aadhar card धारकांना या दोन्ही बातम्या जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या काळामध्ये aadhar card हे सर्वात महत्त्वपूर्ण ओळखपत्र बनले आहे. इतर कोणत्याही कागदपत्रांपेक्षा सध्या आधार कार्डची आपल्या आयुष्यामध्ये अधिक गरज भासते. कुठल्याही सरकारी योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर सर्वात प्रथम तुमच्याकडे aadhar card असणे आवश्यक आहे. सध्याच्या काळात सरकारकडून मिळणाऱ्या प्रत्येक सुविधेला आपले aadhar card लिंक करण्यात आले आहे. अगदी सिम कार्ड, रेशन कार्ड पासून ते जवळपास बँकिंग व प्रत्येक आर्थिक व्यवहारांसाठी aadhar card हे अनिवार्य बनले आहे व आता तर आपल्या मतदान कार्डाला पण aadhar card लिंक करणे बंधनकारक सरकारने केलेले आहे. कधी कधी काही महत्त्वाच्या कामावेळी घरामध्ये ठेवलेले aadhar card सापडत नाही किंवा aadhar card हरवले म्हणजे गहाळ झाले असल्यास एक खास नंबर नेहमी लक्षात ठेवा. हरवलेले कार्ड पुन्हा नवीन बनवून मिळवण्यासाठी तुमच्याकडे हा महत्त्वाचा नंबर जवळ असणे अत्यंत आवश्यक आहे. युनिक आयडेंटिफिकेशन नंबर म्हणजेच UID किंवा EID म्हणजेच एनरोलमेंट ID number आहे. जेव्हा तुम्ही aadhar card रजिस्ट्रेशन पूर्ण करता तेव्हा तुम्हाला हे दोन्ही क्रमांक मिळतात. एक गोष्ट नेहमी न विसरता लक्षात ठेवा की aadhar card नोंदणी केल्यानंतर तुमचा UID क्रमांक आणि 28 अंकी EID क्रमांक कुठेतरी चांगल्या प्रकारे लिहून ठेवा किंवा नोट करून ठेवा. या क्रमांकाद्वारे तुम्ही तुमच्या आधार नोंदणीचे स्टेटस तपासू शकता, घर बसल्या aadhar card डाउनलोड करू शकता. तसेच तुमचे कार्ड हरवले असल्यास UIDAI च्या माहितीनुसार नवीन कार्डसाठी UID EID क्रमांकाद्वारे ऑनलाईन अर्ज देखील करता येतो. aadhar card डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला UIDAI च्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन आपला 14 अंकी नोंदणी क्रमांक टाकल्यानंतर aadhar card डाउनलोड केले जाऊ शकते. दुसरे महत्त्वाचे म्हणजे सर्व aadhar card धारकांना aadhar card बनवणारी सरकारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने एक अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट दिली आहे. UIDAI ने म्हटले आहे की तुम्ही आधार कार्डद्वारे कोणत्याही सरकारी योजनांचा, सुविधांचा किंवा शासकीय अनुदानाचा लाभ घेत असाल तर तुमच्या आधार कार्ड मधील या दोन माहिती अपडेट करणे अनिवार्य आहे. म्हणजेच आता तुमच्यासाठी या दोन माहिती आधार कार्ड मध्ये अद्ययावत करणे म्हणजे अपडेट करणे बंधनकारक आहे. या अद्ययावत केल्याशिवाय आता तुम्ही कोणत्याही सरकारी योजनांचा व सुविधांचा लाभ घेऊ शकणार नाहीत. याकरिता आधार जारी करणारी सरकारी संस्था UIDAI ने सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक सूचना जारी केली आहे. या सूचनेनुसार आधार कार्ड वापरकर्त्यांना कोणत्याही शासकीय सुविधेचा लाभ घेण्यासाठी POI आणि POA update करणे बंधनकारक आहे. जर का तुम्ही हे दोन्ही अपडेट केले नसेल तर लवकरात लवकर हे काम पूर्ण करून घ्या. POI म्हणजे प्रूफ ऑफ आयडेंटिटी म्हणजेच ओळखीचा पुरावा आणि POA म्हणजे प्रूफ ऑफ ऍड्रेस अर्थात पत्त्याचा पुरावा. युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने 26 जानेवारी 2023 रोजी जारी केलेल्या अधिसूचनेनुसार POI म्हणजेच ओळखीचा पुरावा अपडेट करण्यासाठी नाव आणि फोटो असलेले दस्तावेज म्हणजेच कागदपत्र आवश्यक आहे. तर POA म्हणजेच प्रूफ ऑफ ऍड्रेस म्हणजेच पत्त्याच्या पुराव्यासाठी नाव व पत्ता असलेले कागदपत्र आवश्यक आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.